ऋषी, पाणीच भरत बसायचं का शाळेत?
नाही जायचं.
का? का बरं जायचं नाही?
अहो, पण डबा हरवला की.
डबा हरवला? कुणी हरवलाय?
दादानं.
दादा ना? मग दुसरा डबा नाही तर काय घरात?
नाही तर.
नाही तर वय? इकलं काय?
हा, इकडं.
कुणी इकलं? कुणी?
त्या दादानं.
दादाने इकलं? हा, लय बोलणे आले हो तुम्हाला चुरू चुरू. होय. बाबाला नाव सांगू काय उलट बोलायला लाव म्हणून? बाबाला नाव सांगू?
सांगा.
हा. बेत नाव काय बाबाला? बाबाला बेत नाव?
नाही.
कुणाला बेताव मग?
कुणाला भेट नाही.
कुणालाच नाही?
मारून टाकतोय.
होय, मारून टाकतोय म्हणून मारण्याची भाषा करायला लाव काय?
हा.
मार तसली भाषा करू नये बाबा.
आ?
बाबा काय म्हणतात तसं बोलू नये म्हणतात का नाही?
किती बाबा मारते ते मला.
मारते तर वय?
त्यांना मारणार.
असं आहे. चांगलं आहे की मग तुमचं. हा. दोन चार जनावर घेऊन द्यावी काय मग?
हा?
जनावर घेऊन द्यावी?
तुम्ही तुमच्या तुम्ही जाओ, असं का बोलतो?
का? जनावर घेऊन देते की, चार म्हशी घेऊन देते, दोन गाई घेऊन देते. हा, हो, खरं जायचं नाही का शाळेत? शाळेत जायचं नाही?
नाही.
का?
नाही.
सम मला नाव सांग का?
आ?
नाव सांग का सम मला? सांगू?
हं.
सूरज भाईला?
नको.
का?
सांगा.
देऊ काय आवाज?
कुणाला?
सूरज भाईला?
नको.
का?
आ?
पाणीच भरत बसा मग आता तुम्ही. हो.
हं.
हा.
I, I,
चांगलं आहे की मग तुमचं. पाणी गेलं का बघा.
हा?
गेलंय काय पाणी?
थांबा. अहो, पण मला पडतायच नाही ते.
बघा आधी नीट.
आये.
गेलंय काय की असा आकार वाटायलाय मला पण.
आय. आय. ओय मालकी.
का?
त्याला लावून.
आता तुम्ही नोकर आहो काय? आम्ही मालकी नाव. आहे का पाणी?
हो का? आय.
आहे का?
हं.
बरं बरं. म्हणजे जायचंच नाही म्हणा की शाळेत आज. होय, चांगला आहे, चांगला आहे. चप्पल तर घातली आहे का बघा.
तिथं आम्ही चप्पल घालून येतो.
या, घाला चप्पल.
घातली का? छान. रक्षाच्या तिकडे गेलतो का नाही?
नाही.
का?
हा?
आणि चपाती खाल्ली का नाही?
नाही.
चहा चपाती खाल्ली नाही?
काढली की.
आणि मग मग काय खाल्लं?
नाही काढली. आणि चपाती काढली.
भेंडी चपाती.
हा. चपाती काढली ना.
आणि ते हे बघू, घड्याळ बघू.
हा?
घड्याळ दाखवा बरं.
नाही.
का? हे बारके.
ए मोठी.
हे बारके.
ए मोठी.
ये नाही काय काय जरा हे फुताली ये नाही काय काय झाला? हा, बघू तोंड, बघू तोंड. आयो, ए काळ्या, अगे किती काळ्या भंगार आहे रे लेकरू बघा. किती काळ, किती काळा आहे रे बाबा. आमचा दादा किती गोरा आहे. ऋषी, अरे ऋषी मारतोय.
दादा मामाला. हा.
अगो बाई, कधी मारलं तुम्हाला?
हा.
कधी मारलं?
मारते की.
कधी?
तू मामा का मारलं नाही का?
होय.
हा.
बर, आल्यावर मारते मग या दादाला.
हा.
आणि तुम्हाला काय खीरपोळी भेटते का?
हा.
हे म्हणलं की हसाला.
ए, आ, आ, बापरे. थांबा, तुमच्या अंगावर पाणी वतलं.
कुणाच्या?
तुमच्या.
होय, झपक देईन की चांगलं.
हा. अगं, हाणेन की.
खोबऱ्याची आई आली काय खायला?
हा?
खोबऱ्याची आई.
इथं आली का? काय लाल काय?
हा, तिकडं वर पण पाणी टाका आता तुम्ही. चला शिडीवर चढून ती भरल्यावर
हा? थांब.
सिंटेक्स मध्ये पाणी भरा.
हा?
तुम्ही भरा वर चढून. लय कामाचा उभा नाही बघा आता बाबा कसं चेसते तुम्हाला.
कुणाला?
मलाच हाणतात.
का?
तुम्ही शाळेत गेल ना म्हणून. चढता तर येते का बघा डुरजुल्याला. एवढं एवढं बुटकं जामुन,
पळत आलंय.
काळे जामुन, बुटकं जामुन.
पळत आलंय. पळत आलंय.
काय दिसना मला.
आवय, बघा.
दिसना तर दिसना, मी काय करू मग त्याला आता? हा, आता बाबाला म्हणते जनावर घेऊन द्यायला दोन चार देऊ द्या का? टोपी बिपी घाला जरा, ऊन लागाले मालक. हाव, बोलणं होय नाही काय?
ऐ, का बसा.
का?
किरकिर झाली.
अगो बाई, किरकिर व्हायली वय.
हं.
उडवीन त्या ड्राम मध्ये.
हा, असं असं. उई,
आणि उचलता काय?
हा.
मला येते का उचलायला?
अगं, गेलं का नाही?
हा?
अरे या जरा बंद, या जरा त्या बंद, या जरा त्या बंद.
लय बोलायला हो मालक तुम्ही.
तुम्ही बी लय बोलायला मालक.
हा?
हं?
डान्स करा बरं जरा.
हा, नको.
अहो ज्याची होती करा की. आलं बघा मालक.
ओ मालका, काय करणार मालक? काय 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 घेतो मालक? हा? कुठे घेतो मालक तर? उठलं उठलं.
उठल्या उठल्या हिंडवायला जाते का नाही?
उठलं उठलं, शिंगात झाली की मोठं मालक.
आणि बारकं मालकाने दिवा लावला. आज शाळेत गेला नाही. आज शाळेत गेला नाही तर दिवा लावला बघा.
मुडपा दे म्हणली.
कुठं मुडपला?
मुडपा.
मुडपला आहे काय?